Nashik जिल्ह्यातील विंचूर येथील श्री स्वामी समर्थ केंद्रात श्री दत्त महाराजांच्या जयंतीनिमित्त अखंड नामजप, यज्ञ स्वाहाकार, गुरुचरित्र पारायण, प्रहरे व आदी सेवा संपन्न झाली. दिनांक आठ दिनांक सोळा पर्यंत चाललेल्या सप्ताह काळात ग्रामदेवतेला आमंत्रण, गुरुचरित्र पारायण, देवता स्थापना, श्री गणेश याग, श्री गीता याग, श्री स्वामी समर्थ याग, श्री चंडी याग, श्री रुद्रयाग, श्री मल्हारी याग आणि दत्त जयंतीच्या दिवशी श्री गुरुचरित्र वाचन समाप्ती. सकाळी सात वाजता बलिप्रदान, पूर्ण आहुती, बारा एकोणचाळीस वाजता श्री गुरुदत्त जन्म महाआरती आणि सोमवारी सत्य दत्तपूजन करून साडेदहा वाजता महाआरती आणि महाप्रसाद देऊन सप्ताहाची सांगता करण्यात आली. यावेळी मेघा नागरे आणि सुभाष रणाळकर यांनी आपल्या हितगुजातून सोळा संस्कार, गुरुचरित्र पारायण का करावे, त्याचे नियम कसे पाळावे आणि मुलामुलींचे विवाह बद्दल विशेष असे मार्गदर्शन केले.
आता आम्ही काय करत असतो की परमपूज्य म्हणजे गेल्या ब्रह्मीभूत दादासाहेब असतानापासून आपला हा विवाह संस्कार आपल्या ह्या मार्गात सुरू झालेला आहे आणि आता अतिशय जोमाने ते काम करत आहे. त्याच्यासोबत आपला विवाह कसा करायचा, विवाहाच्या पद्धती काय, आणि काय होतंय की हल्ली आता खूप प्रकार निघालेले आहे की डीजे आणि धूमधडाका काही प्रकार होतो. तर आम्ही त्यांना जे इतर आपले भाविक सेवेकरांना समजून सांगत असतो की विवाह कसा करायचा. परमपूज्य गुरुमाऊलींचा अट्टहास असा असतो की जेणेकरून आपण साखरपुड्यात जर आपल्या मुलामुलींचे लग्न केले तर आपल्या खर्च कमी लागतो आणि जो पैसा राहतो वाचतो तो पैसा, तर आपण आपल्या मुलामुलींच्या भविष्यासाठी आपण त्याचा उपयोग भविष्यात करू शकतो. तर खूप काही असं म्हणण्यासारखं खूप काही, तर विशेष करून आपल्या ह्या विभागामध्ये विवाह संस्कारमध्ये आम्ही साध्या पद्धतीने सांगायचं म्हटलं तर प्रत्येक ज्या गाव तिथे केंद्र केंद्र ठिकाणी विवाह प्रतिनिधी असतात आणि आपल्या केंद्रात सुद्धा विवाह प्रतिनिधी या ठिकाणी काम करत असतील. तर मला असं सांगावं वाटतं की जर एक विवाह प्रतिनिधी असेल तर त्याच्या सोबतीला आपण जर काका.
स्वामी याग घेतला. स्वामी याग म्हणजे गुरूंची सेवा केली. त्यानंतर आपण चंडी याग घेतला. चंडी यागाला सर्व महिला म्हणजे सर्व सर्व आलेल्याच असणार, शंभर टक्के आलेल्या असते ना, बरोबर. चंडी याग म्हणजे आपण कुलदेवतेची केलेली सेवा. आपण कुलदेवतेला कधी जातो का?
दोन दोन तीन तीन वर्ष होऊन जातात. जातो का? नाही. आपण काय म्हणतो, नाही नाही मागच्या वर्षी जाऊन आलो, आता काही जायची गरज नाही. पण आपल्या घरामध्ये जे पण काही अडचणी निर्माण होतात त्या अडचणी निर्माण होण्याचं कारण परमपूज्य गुरुमाऊली तुम्हाला नेहमी सांगतात की दरवर्षी आपला देवी खंडोबाचा मान सन्मान झाला पाहिजे. देवीचा मान देवी खंडोबाचा मान सन्मान म्हणजे काय, तर तिथं देवीच्या मूळ स्थानावर जायचं, तिथं आपल्याला अकरा अलंकार व्हायचे, तिथं सप्तशतीचा पाठ वाचायचा आणि घरी यायचं. घरी आल्यानंतर एक सवासण जेवू घालायची, आपला मान सन्मान पूर्ण झाला. पण आपल्याकडनं वर्षभरात जो मान मान सन्मान पूर्ण होत नाही तो मान सन्मान आई भगवत म्हणजे त्या सप्त्यामध्ये आपल्याकडनं परमपूज्य गुरुमाऊली करून घेतात, म्हणजे चंडी यागाच्या रूपाने. त्यानंतर आपला लगेच दुसऱ्या दिवशी रुद्रयाग होता. रुद्रयागा दिवशी पण आपण विडे वाहिले सर्व सर्व आणि मेन म्हणजे चंडीचे सगळे जे अकरा अलंकार आहे ते आपण काल पूर्णाहुतीच्या रूपाने वाहिले. तसंच मल्हारी यागामध्ये सुद्धा आपण मल्हारीला विडे वाहिले. नंतर आपण काल तुम्ही वाहिले का केलं की नाही मला माहीत नाही, पण मल्हारी मल्हारीचे पण जे पाच हे असतात.
Vedhnews साठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.